हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या पंचवीस जून, वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे वर्षातली पहिलीच अंगारकी संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात. शुक्ल पक्षातील येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं आणि कृष्ण पक्षावरती येणाऱ्या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. आणि जेव्हा ही चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. आयुष्यातील सर्व समस्या दूर करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि खास मानला जातो. तर हा दिवस आपल्या गणपती बाप्पांना समर्पित असतो आणि गणपती बाप्पा हे भगवान शिवशंकरांचे पुत्र आहेत. शिवशंकर हे अतिशय भोळे दैवत आहेत. गणपती बाप्पा हे सुद्धा भोळे दैवत आहेत. त्यांची जर आपण मनापासून उपासना केली तर नक्कीच ते आपल्या भक्तांवरती प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सर्व चांगल्या आणि मंगल गोष्टी घडवून आणत असतात. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला सर्व संकटांवरती मात करण्याची शक्ती सुद्धा देत असतात. इतकं महत्व गणपती बाप्पांना दिलं जातं. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचेच लाडके दैवत हे आपले गणपती बाप्पा आहेत. आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहेत. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी आपण गणपती बाप्पांची पूजाही करत असतो, जेणेकरून त्या कार्यामध्ये कुठल्याही प्रकारचे अडथळे, संकट येऊ नयेत. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा यांना चार मस्तक आणि चार हाताच्या रूपात असतात आणि त्यामुळे या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत अवस्थेमध्ये असतं. आणि म्हणूनच या दिवशी ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा काही प्रभावी उपाय सांगितले जातात, जे आपण या दिवशी केले तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ हे मिळत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी फक्त सकाळी इथे एक असा दिवा लावायचा आहे आणि हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कुठल्याही प्रकारचा वाईट संकट, विघ्न, अडचणी येणार नाहीत आणि नेहमी बाप्पांच्या कृपेने आपल्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती होत राहील. आपल्याला पुढे सात पिढ्या कुठल्याही गोष्टीची कमतरता पडणार नाही. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, या दिवशी आपल्याला सर्वांनाच व्रत करायचं आहे. आपल्या घरामध्ये असणारे मुला मुलां मुला मुलींनी आणि त्याचबरोबर ज्या मुलांचं शैक्षणिक क्षेत्रामध्ये यश मिळवण्यासाठी त्याचबरोबर मुलांचा अभ्यास चांगला होण्यासाठी, मुलांच्या लक्षात राहण्यासाठी सुद्धा मुलांनी हे व्रत करू शकतात. सोबतच घरातल्या सर्व मोठ्या लोकांनी म्हणजे वडीलधाऱ्या व्यक्तींनी सुद्धा हे व्रत करायचं आहे. जो व्यक्ती या दिवशी व्रत करतो त्या व्यक्तीला वर्षातल्या एकवीस संकष्टी चतुर्थीचं फळ हे मिळत असतं आणि म्हणूनच आपल्याला या अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करायचं आहे. आता व्रत करताना संकल्पयुक्त तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला हा उपाय करण्याच्या आधी सर्वप्रथम बाप्पांची विधिवत पंचोपचारे पूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने किंवा स्वच्छ पाण्याने तुम्हाला अभिषेक हा घालायचा आहे आणि अभिषेक केलेलं जे पाणी आहे तर ते घरातल्या सर्वांनी तीर्थ म्हणून प्यायचं आहे. यानंतर बाप्पांची मूर्ती तुम्हाला स्वच्छ पुसून ठेवायची आहे आणि बाप्पांना या दिवशी अक्षदांवरती ठेवायचं आहे, तांदूळ खाली ठेवायचा आहे आणि त्यावरती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. बाप्पांना तुम्हाला सिंदूर लावायचा आहे, म्हणजे सिंदूरचा एक तिलक तुम्हाला बाप्पांच्या कपाळावरती लावायचा आहे आणि त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहे, ज्यामध्ये जास्वंदाचं फूल आणि त्याचबरोबर दुर्वा या तुम्हाला अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय सुद्धा तुम्हाला उद्या सकाळीच करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आधी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बारा वाजल्यानंतर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. उपाय हा अतिशय प्रभावी आहे आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या घरावरती जे काही विघ्न संकट आहे तर ते संपूर्णपणे नष्ट होतील. कुटुंबावरती आपल्या चारही बाजूने गणपती बाप्पांची कृपा राहील आणि त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये नेहमी सुख, समाधान, ऐश्वर हे टिकून राहील. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, उद्या मंगळवारी सकाळी तुम्हाला थोडंसं गव्हाचा कणिक मळायचा आहे आणि कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, जेणेकरून त्या दिव्याला थोडासा पिवळा रंग येईल आणि या गव्हाच्या कणकेचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. दिवा बनवल्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि तूप घातल्यानंतर प्रत्येक या याच्या ज्या वाती आहेत तर त्या तुम्हाला प्रत्येकी दोन वाती ज्या आहेत तर अशी एक वात म्हणजे तुम्हाला चार मुखी दिवा हा तयार करायचा आहे. म्हणजे तुम्हाला चार टोकं ही या वातीची काढायची आहेत आणि चार मुखी म्हणजे चौमुखी दिवा तुम्हाला या कणकेचा बनवायचा आहे. म्हणजे टोटल तुम्हाला आठ वाती दुहेरी अशा पद्धतीने करून लावायच्या आहेत. यानंतर या वातीच्या टोकांना तुम्हाला थोडंसं कुंकू लावून घ्यायचं आहे, लाल बनवायचे आहेत आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट किंवा ताम्हण घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू मिक्स करून त्याने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकाच्या चार डॉट्स आणि साईडच्या ज्या दोन लाईन्स असतात तर त्या सुद्धा तुम्हाला न चुकता आवर्जून काढायच्या आहेत. आणि स्वस्तिकाच्या या मर्यादा असतात, त्याशिवाय स्वस्तिक हे पूर्ण होत नाही आणि स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे, त्यामुळे आपल्याला स्वस्तिक हे पूर्णपणे काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर त्यावर हळदी कुंकू अक्षदा आपल्याला अर्पण करायचे आहेत आणि हा जो कणकेचा दिवा आहे तर तो तुम्हाला या स्वस्तिकावरती ठेवून प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला तीन अखंड लवंग टाकायचे आहेत, ज्या लवंगांना फूल असतं अशा तीन अखंड लवंग तुम्हाला टाकायच्या आहेत. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षता अर्पण करायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि हा दिवा गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला ठेवायचा आहे. हा दिवा जर आपण गणपती बाप्पांच्या समोर लावला तर आपल्या घरावरती येणारं चारही बाजूचं जे संकट आहे तर ते नष्ट होईल आणि चारही बाजूने आपल्या कुटुंबाचं संरक्षण होईल. आणि हा दिवा आपल्या घरामध्ये लावल्यामुळे गणपती तत्व हे आपल्या घरामध्ये सुद्धा जागृत अवस्थेत असतं, त्यामुळे आपल्या घराची, मुलांची आणि आपल्या पतीची आणि आपल्या कुटुंबाची सुद्धा प्रगती यामुळे होत असते. घरातल्या व्यक्तींवरती कुठल्याही प्रकारचं विघ्न येत नाही आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहते. घरातला वाद कमी होतो, कलह कमी होतो आणि खास करून या दिवशी हा दिवा घरात लावल्यामुळे आपल्या मुलांची सुद्धा प्रगती होत असते. तर यामुळे तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. दिवा तुम्ही सकाळी लावल्यानंतर तो रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला विशेष काळजी सुद्धा घ्यायची आहे. पण कळत न कळत यातलं जर तूप संपलं किंवा तेल संपलं तर हा दिवा तुम्ही कुठलाही मनामध्ये शंका न आणता हा दिवा पुन्हा एकदा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा अखंड तेवत राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर याच पद्धतीने हा जो दिवा आहे तर तो सुद्धा तुम्हाला बनवताना त्याच्यामध्ये ज्या वाती आहेत तर त्या सुद्धा त्या पद्धतीने तुम्हाला घालायच्या आहेत, जेणेकरून रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा आपल्या घरामध्ये चालू राहील. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, या दिव्यामधल्या ज्या पाच लवंग आहेत तर त्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काही कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि लवंग आणि कापूर असणाऱ्या या ज्या वाती आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रज्वलित करायच्या आहेत आणि याचा धूर तुम्हाला तो संपूर्ण तुमच्या घरभर फिरवायचा आहे आणि दिवा एखाद्या झाडाखाली नेऊन तुम्हाला टाकायचा आहे, म्हणजे तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या तो दिवा खाऊन घेतील किंवा हा दिवा तुम्ही तुमच्या अगदी म्हणजे पक्ष्यांना सुद्धा तुमच्या बाल्कनीमध्ये ठेवून खाऊ घालू शकता किंवा हा दिवा तुम्ही गाईला सुद्धा खाऊ घालू शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय उद्या तुम्हाला सकाळीच करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आधी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि बारा नंतर तुम्हाला हा दिवा लावता येणार नाही. आणि हा उपाय जो आहे तर तो वास्तुशास्त्रामध्ये सांगितला गेला आहे, त्यामुळे हा उपाय तुमच्यासोबत मी आज या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. जर तुमच्या घरामध्ये मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तींनी सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल, पण हा उपाय तुमच्या घरामध्ये तुम्ही आवर्जून करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.